Karjat तालुक्यातील चिंचवली गावामध्ये असलेल्या श्रीराम मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. पांडवकालीन मंदिरात श्रीराम नवमीच्या निमित्ताने मोठा उत्सव भरत असतो. तर या मंदिराची आख्यायिका चिंचवली गावाच्या निर्माणचा देखील एक भाग आहे. चिंचवली ग्रामस्थ यांच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीरामनवमी निमित्त सात दिवसांचा अखंड ज्ञानयज्ञ सोहळा साजरा केला जात आहे. हा सोहळा किमान एकशे पन्नास वर्षांपासून सुरू असून या सोहळ्याच्या निमित्ताने बीड गावातील श्रीराम भक्त पायी दिंडी घेऊन येत असतात. तर दोन दिवस यात्रा भरत असते आणि कर्जत तालुक्यातील सर्वाधिक रामभक्त येत असतात.
पूर्वी आमच्या चिंचवलीचा श्री राम जन्मोत्सवानिमित्त होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाचं हे एकसष्टावं वर्ष. पूर्वी मंदिर जे आहे छोट्या स्वरूपात होते. त्यानंतर साधारण दोन हजार दहाच्या आसपास ग्रामस्थांनी निर्णय घेऊन मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि पूर्वीचा जो सप्ताह होता तो मंदिरात होत होता. नंतर आता त्याला भव्य दिव्य स्वरूप देऊन श्रीराम मंदिराच्या प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताह होतो. सालाबादप्रमाणे श्रीराम जन्मोत्सवानिमित्तानं होणारा हा सप्ताह, या सप्ताहात पंचक्रोशीतील आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. हरिभक्त परायण सिंधू महाराज जाधव उमरोली यांनी या नामसप्ताहाचा पाया रचला. त्याच्याबरोबर म्हात्रे महाराज डोंबिवली, वैकुंठवासी अनंत निवासी म्हात्रे बाबा डोंबिवली, त्यानंतर जगताप बाबा सापेले, त्यानंतर ज्ञानेश्वर महाराज जाधव उमरोली यांनी या सप्ताह चालवण्यासाठी खूप अथांग मेहनत घेतली. सध्या हरिभक्त परायण सध्या हरिभक्त परायण कैलास महाराज भोईर मेरठ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्री रामचंद्र देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ मंडळ चिंचवली यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम होत आहे. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील विविध तरुण वयोवृद्ध ग्रामस्थ अत्यंत मेहनती मेहनतीने आणि हिरिरीने भाग घेतात.
Karjat Live रमेश भगत, नेरळ.